श्री नवनाथ कथासार अध्याय नववा गोरक्षनाथांचा जन्म श्री गणेशाय महा अयोध्येतून निघालेले मच्छिंद्रनाथ मथुरा अवंती काशी काश्मीर आणि तेथून पुढे मिथिला प्रयाग गया आदी क्षेत्रांची यात्रा करून पुन्हा एकदा वंग देशात म्हणजेच बांगलादेशात आले गावोगाव हिंडत ते पुन्हा एकदा चंद्रगिरी गावात गेले तेथे भिक्षा मागत फिरत असताना सरोप दयाळ ब्राह्मणांचे घर पाहून आपण बारा वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीला सरस्वतीला पुत्र व्हावा म्हणून विभूती दिली होती याची त्यांना आठवण झाली ते त्या ब्राह्मणांच्या घरी गेले आणि अलक निरंजन असा घोष केला तेव्हा द्वारी भिक्षेसाठी कोणी जती आलेले आहेत हे पाहून सरस्वतीने त्यांना भिक्षा घातली त्यांनी तिला ओळखले पण तिने त्यांना ओळखले नाही म्हणून ते संभ्रमात पडले त्यांनी तिला तिचे नाव पतीचे नाव आणि जात आधी माहिती विचारून आपल्याकडून काही चूक तर होत नाही ना याविषयी पक्की खात्री करून घेतली त्यांच्या प्रश्नांची तिने अचूक उत्तर दिली तेव्हा त्यांनी विचारले माई तुझा मुलगा कोठे आहे त्याला बोलो ते ऐकून ती म्हणाली महाराज या अभागिनीच्या दुःखावर कशासाठी रांग देत आहात मी अजूनही निपुत्रिकच आहे ते ऐकून त्यांच्या मनात संशय निर्माण झाला ते म्हणाली बाई पुत्र नाही असे खोटे का बोलतेस बारा वर्षापूर्वी मी तुला वरात भस्म दिले होते त्याच्या प्रभावाने तुला तेजपुंजपुत्र झालाच असला पाहिजे कारण मी दिलेली सिद्ध विभूती फुकट जाईल हे कदापि शक्य नाही तेव्हा नाथांचे बोलणे ऐकून सरस्वतीला एका तपापूर्वी घडलेला तो प्रसंग जसाच्या तसा आठवला ती विभूती शेणाच्या उकुड्यावर टाकून आपण भलतीच चूक करून बसलो आहोत या विचाराने ती भयभीत होऊन रडू लागली त्यांच्या दृष्टीला दृष्टी देण्याचे वा खोटे बोलण्याचे साहस तिच्यात नव्हते त्यांनी तिला दडावले बाई रडण्याचे नाटक करू नकोस मी दिलेल्या भस्माचे तू काय केलेस ते सांग कारण त्या मुलाची हकीकत कळल्याशिवाय मी इथून हलणार नाही त्यासमयी ते त्यांचा निर्धार पाहून तिच्या पोटात भीतीने गोळा चुटला तिने त्यांचे पाय धरले आणि रडत रडत म्हणाली महाराज या अबलेला क्षमा करा तुम्ही माझ्यावर कृपा केलीत आणि मला विभूती प्रसाद दिलात पण ही गोष्ट मी शेजारींना सांगितली तेव्हा त्यांनी नाथपंथी साधूंविषयी काही बाई बोलून माझ्या मनात संशयाचे बीच पेरले त्यामुळे मी घाबरले माझी मती फिरली मी ते भस्म बाहेर गाईच्या शेणाची रक्षा व केर टाकण्याच्या जागेवर टाकले हा माझ्या हातून खरोखर अक्षम्य अपराध घडलेला आहे तरी कृपा करून माझा नाश करू नका मी तुम्हाला शरण आले आहे सरस्वतींकडून सर्व हकीकत समजताच मचिंद्र व्यथित झाले त्यावेळी तिची अवस्था पाहून ते रागावले नाहीत पण स्त्रीच्या प्रमादशातील स्वभावामुळे काय अनर्थ होऊ शकतो याचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला होता भस्माची दुलदान झाल्याने त्यांना मोठी रुखरूक लागली होती पण काहीही झाले तरी त्या मुलाचा शोध घेणे आवश्यक होते म्हणून पश्चाताप पावलेले नाथजी तिला उद्देशून म्हणाले बाई दैवयोगाने जे झाले ते झाले त्याबद्दल तुझ्यावर रागावून काय उपयोग मी दिलेली विभूती संजीवनीने भारलेली असल्यामुळे अमोक आहे आणि सूर्यविर्याच्या प्रभावामुळे ती जेथे पडली असेल तेथे देहधारणा झालीच असली पाहिजे म्हणून तू विभूती टाकलीस ती जागा मला तर दाखवतरी त्या समयीनाथांचे अभयवचन काणी पडताच सरस्वतीला हायसे वाटले तिने त्यांना काही अंतरावरील उकेडा दाखवला अनेक दिवसांचा केस साचल्याने तेथे भला मोठा डीग लागला होता नाथांनी क्षणभर त्याकडे पाहिले आणि मोठ्याने म्हणाले हे महाप्रतापी हरिनारायणा उठा तुम्ही या गोवराच्या डेगाखाली असाल तर त्वरेत बाहेर या हे मच्छिंद्रनाथ तुम्हाला बोलावत आहेत तुम्ही बारा वर्ष गोरांच्या राखेखाली राहिलात म्हणून मी तुमचे गोरक्ष असे नाव ठेवत आहे तर काय आश्चर्य त्या राशीतून खोलवरून कुठून तरी आवाज आला गुरुदेव हा तुमचा शिष्य या गोवराच्या डिकाखाली अडकून पडला असून त्याला हालचालही करता येत नाही तेव्हा तुम्हीच मला बाहेर काढा तेव्हा त्यांनी कुदळ फावडे आणून तो डीग उपसला आणि आत असलेल्या गोरक्षांना अलगतपणे बाहेर काढले त्यासमयी बारा वर्षाचे ते तेजपुंज बालक बाहेर येताच दिशा प्रकाशांनी भरून गेल्या त्यांचा सुंदर चेहरा तपस्वी मूर्त्रा आणि कोमल विग्रह पाहून तेथे ते उपस्थित असलेली सर्व मंडळी आश्चर्याने थक्क झाली सरस्वती आपल्या फुटक्या नशिबाला दोष देत होती आणि आपली अपरिमित हानी झाली म्हणून रडू लागली पुत्र मोहाने तिचे हृदय करपून गेले तेव्हा तिचा आक्रोश पाहून नाजींना राग आला ते म्हणाले बाई यासाठी विवेकाने वागावे म्हणजे पुढे पश्चातापाची वेळ येत नाही आता नसता विलाप करून मला त्रास देण्याचा थोडा जरी प्रयत्न केलास तर यात राख मी क्षणार्धा तुझी राग करेन आता मुकाट्याने येथून चालते हो त्यासमयी त्यांचा उग्रावतार पाहून तिला घाम फुटला आणि तिने लागलीच काढता पाय घेतला ती निघून जाताच गोरक्षांनी मच्छिंद्रनाथांना नमस्कार केला प्रसन्न झालेल्या नाथजींनी त्यांच्यावर अनुग्रह केला त्यांना दीक्षा दिली नारायणाच्या मंत्रासह ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि स्वहस्ते प्रासादिक विभूती लावून मोठ्या वात्सल्याने त्यांचे मूग कुरवाळले अशा प्रकारे गोरक्षनाथांचा उतार होऊन श्री गुरु मछिंद्रनाथांच्या कृपेने ते सनाथ झाले त्यानंतर एकमेकांचा हात धरून ते दोघे गुरु शिष्य पुढील प्रवासास निघाले चंद्रगिरी गाव सोडून ते जगन्नाथाच्या दिशेने निघाले वाटेमध्ये त्यांना कनकगिरी नावाचे गाव लावले तोपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती आणि मचिंद्रनाथांना भूक लागली होती म्हणून ते गावाबाहेरच थांबले त्यांनी गोरक्षांना भिक्षेसाठी पाठवले ते गाववस्तीत जाऊन घरोघरी भिक्षा मागू लागले फिरत फिरत ते एका ब्राह्मणाच्या घरी गेले त्या दिवशी त्या विप्रांकडे पितृश्राद्ध झाले होते त्यांनी ते तेथे अलक निरंजन असा घोष केला तेव्हा त्या घरातील कर्त्याश्रीने तेजस्वी मुद्रेच्या गोरक्षनाथांना पाहून हे कोणीतरी श्रेष्ठ तपस्वी आहेत असा विचार करून त्या दिवशी घरात बनवलेले सर्व प्रकारचे अन्न भिक्षा म्हणून घातले आणि भक्तिभावाने नमस्कार केला ते षडस रुक्युक्त सुग्रास अन्न घेऊन गोरक्षांनी त्या ब्राह्मणीच्या औदार्याचे कौतुक केले आणि तिला आशीर्वाद देऊन तेथून निघाले दोघांना पुरेल इतके अन्न मिळाल्यामुळे ते मच्छिंद्रांकडे परतले कडकडून भूक लागल्यामुळे दोघांनी ते अन्न आवडीने खाल्ले परंतु जेवण झाल्यानंतरही नाथजींच्या मनामध्ये वडे खूपच रुचकर होते ते आणखीन खायला मिळाले तर बरे होईल अशी इच्छा निर्माण झाली म्हणून त्यांनी गोरक्षांकडे हेतू परस्पर पाहिले तेव्हा आपल्या गुरूंच्या मनात अजून काहीतरी इच्छा आहे हे, हे त्यांनी ओळखले आणि म्हणाले गुरुजी तुमच्या मनात काय आहे ते स्पष्ट सांगा मचिंद्र म्हणाले बससा तुम्ही आणलेल्या भिक्षेतील वडे मला खूपच आवडलेले आहेत ते जर आणखी मिळाले असते तर मंतृप्त झाले असते त्यावर ते म्हणाले एवढेच ना मी आणखीन मागून आणतो मग गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी गोरक्ष पुन्हा त्या घरी गेले आणि ब्राह्मणीला हाक मारून म्हणाले माई तुम्ही दिलेल्या भिक्षेतील वडे अतिशय चविष्ट असल्याने माझ्या गुरुजींना आणखीन खावेसे वाटत आहे म्हणून मी पुन्हा येथे आलो आहे तरी कृपा करून आणखीन काही वडे द्या पण त्यांचे म्हणणे तिला खरे वाटे ना ती म्हणाली गुरूंचे नाव कुशाला पुढे करता वडे तुम्हालाच हवेत म्हणून स्पष्ट सांगा ते बोल त्यांच्या जिभारी लागले ते म्हणाले माई मी आजपर्यंत कधीही खोटे बोललेलो नाही या समयी गुरु इच्छा पूर्ण करण्यासाठीच येथे आलेलो आहे ती म्हणाली तुम्हाला बैरागी समजून मी आधीच भरपूर भिक्षा घातली आहे तरीही तुम्ही पुन्हा मागण्यासाठी आलात याला काय म्हणावे तुमच्यासाठी अन्नाची चटक बरी नाही आणि असे सुग्रास अन्न वारंवार फुकट मिळत नाही हे हेही तुम्ही जाणता अर्थात तुम्हाला आणखी अन्न हवे असेल तर त्यासाठी किंमत बोजावी लागेल ते फुकट मिळणार नाही ते म्हणाले माई यावेळी तुम्ही जे मागाल ते मी देईन पण वड्यासाठी नाही म्हणू नका तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी ती म्हणाली गुरुभक्ती सिद्ध करण्यासाठी तुम्ही काहीही देण्यास तयार आहात ना मग वड्याच्या मोबदल्यात तुमचा एक डोळा द्या गुरूंसाठी प्रांत्याग तयार कर असलेल्या गोरक्षांच्या दृष्टीने ती माग मागणी विशेष काही मोठी नव्हती त्यांनी लागलीच आपल्या दोन्ही बोटे डोळ्यात खुपसली आणि बुबुळ बाहेर काढून ते तिच्यासमोर धरले त्यासमयी इजा झाल्यामुळे त्यांच्या खोबनीतून भळाभळ रक्त वाहत होते आणि वेदनाही होत होत्या पण त्यांना त्यांची पर्वा नव्हती तेव्हा गोरक्षांचे ते अघोरी कृत्य पाहून ती ब्राह्मणी चिंतेत पडली काय करावे हेच तिला सुचेना आणि समजेना आपल्या सहज बोलण्याने असे काहीतरी घडेल याची तिला कल्पनाच नव्हती त्यामुळे पितृश्राद्धाच्या पवित्र दिवशी एका गुरुभक्त सच्चिशाला अकारण दुःख भोगावे लागत आहे याचे तिला खूपच वाईट वाटले कृत कर्माचा पश्चाताप वाटून तिने घरात उरलेले सर्व वडे त्यांच्या झोळीत टाकले आणि दीनमान्या मुद्रेने हात जोडून म्हणाली महाराज मी तुमची अपराधी आहे परीक्षा घेण्याच्या उद्देशाने मी तुमचा उपहास केला तुम्हाला डिवसले त्याबद्दल मला क्षमा करा आणि या समयी तुमची अवस्था पाहून मला किती क्लेश होत आहे हे लक्षात घेऊन माझ्यावर क्रोध करू नका त्यावर ते म्हणाले माई हे तुम्ही काय बोलत आहात जसे ठरले होते तसाच व्यवहार झाला आहे त्यात तुमची काहीही चूक नाही तेव्हा भयभीत होण्याचे काही कारण नाही ते ऐकून तिला अधिकच वाईट वाटले तिने त्यांना काकुळतेने हे वडे आणि हे बुबुळ घेऊन जा असे पुन्हा पुन्हा विनवले तेव्हा त्यांनी तिची समजूत काढून अभय दिले आणि त्या दोन्ही वस्तू घेऊन नाथजींपाशी आले त्यावेळी ते त्यांनी आपला डोळा अंगावरच्या वस्त्राने झाकून घेतला होता आणलेले वडे त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले आणि आपली इच्छा पूर्ण करा अशी विनंती केली त्यावेळी नाथजींनी त्यांना डोळा का झाकला आहे असे विचारताच खरा प्रकार सांगितल्यास ते ब्राह्मणीला शाप देतील आणि वडेही खाणार नाहीत असा विचार करून ते म्हणाले गुरुजी माझा डोळा आला असून तो सुजून लाल झाला आहे यात काळजीचे काही कारण नाही तुमचे वडे खाऊन झाल्यावर आपण त्यावर उपचार करू पण नाथसते शिष्याच्या थापांना बरे फसतील ते म्हणाले वत्सा तुम्हाला दुःख असताना मी जेवेचे चुसले पुरवेन हे कदापि शक्य नाही म्हणून आधी डोळा दाखवा माझ्या आज्ञेने उल्लंघन करू नका अन्यथा हे वडे मी फेकून देईन ते ऐकून वरमले त्यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि स्वतःच्या वर्तनाची क्षमा मागून ब्राह्मणीवरही कोपू नका अशी नम्र विनंती केली मग त्यांनी स्वतःच बुबुळ त्यांना दाखवले त्यावेळी गोरक्षांच्या गुरुभक्तीची पराकाष्ठा पाहून नाथांचे हृदय भरून आले त्यांनी त्यांच्या डोळ्यावरील वस्त्र दूर केले आणि संजीवनी मंत्राचा जप करून सूर्याच्या तेजाला त्या ते भुबुळात संचार करण्याची विनंती केली मंत्र पाठानंतर ते भुबूळ पुन्हा खोबणीत बसवले त्यामुळे गोरक्षांचे डोळे पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी दिसू लागले त्यानंतर त्यांना स्वतःच्या मांडीवर बसवून नाथांनी त्यांचे खूप कौतुक केले आणि त्यांच्यासमवेत आनंदाने वड्यांचा आस्वाद घेतला त्यापुढील एक महिना त्यांनी तिथेच वास्तव्य केले आणि आपल्या भाग्यवान शिष्याला श्री प्रभूंकडून प्राप्त झालेली सर्व विद्या शिकवून सर्वार्थाने आपल्यासारखे केले नववा अध्याय समाप्त व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद